या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर, इगतपुरी आणि अकोले या तिन्ही तालुक्यांच्या सरहद्दीवर ऐतिहासिक विश्रामगड त्या ठिकाणी आहे. या विश्रामगडावर शुक्रवार दिनांक 22 रोजी शिवपदस्पर्श दिन साजरा केला जातो आहे. 22 नोव्हेंबर 1679मध्ये जालन्याची लूट करून शिवाजी महाराज या विश्रामगडावर पोहोचले होते आणि तो दिवस या ठिकाणी शिवप्रेमी शिवपदस्पर्श दिन म्हणून साजरा करतात. गेल्या 7-8 वर्षांपासून सिन्नरचे इतिहासप्रेमी, इतिहास संशोधक आदरणीय दलित मित्र सुमंत काका गुजराती यांच्या प्रेरणेने खानगावचे विश्रामगड विकास मंडळ या ठिकाणी शिवपदस्पर्श दिन साजरा करत आहे. जिल्हाभरासह आजूबाजूच्या म्हणजेच अहमदनगर सह वेगवेगळ्या भागातून शिवप्रेमी या शिवपदस्पर्श दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतात आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होत असतात. त्यामुळे हा शिवपदस्पर्श दिन या ठिकाणी सर्वांच्याच दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणूनच विश्रामगड विकास मंडळाच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करतो की या शिवपदस्पर्श दिनाच्या निमित्तानं आपण विश्रामगडावर उपस्थित राहावं आणि या ठिकाणी होणाऱ्या विविध कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.